हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच उठलोय, सकाळचे वाजले 6 वाजले. आज जरा लवकर चालूया, आज रविवार आहे ना, लवकर जाऊया, नाही तर आई भाई किस्सा लावत मी. तर चला निघूया. चला तर गाईज, बर्फ उतरून घेऊ. बर्फ आलाय. पुऱ्या 8 लाद्या आहेत, म्हणजे 4 वाईच्या आहेत, 8 आपल्या आहेत, 12. तर चला पहिले बर्फ वगैरे उतरून घेऊ. हला वगैरे धुवून झाला, सर्व काय भांडे वगैरे लावून झालेत. आईने मच्छी पण आणले, ते पण दाखवतो, थांबा. पहिलं बर्फ उतरून घेऊ. चला तर काय, सर्व मावरा लावून झालेला आहे. वाव बघा किती मोठी आहे. हो, आताच एका कस्टमरला दिले कापून. या साईडला बघा, सर्व मावरा लावून झाला. या साईडला रगत भेटले बघा वावीला, पूर्ण रक्तात भरलेली वाव आहे. जास्त काय दाखवत नाही तुम्हाला, वावच दाखवतो, कारण की वावीला डिमांड आहे. पापलेट आहेत, छोटे पापलेट आहेत, सुरमया, तर खापरी पापलेट आहेत, लाल कोलबी आहे, काले मासे आणल्या. या साईडला खापरी पापलेट आहेत, या साईडला वाईट, त्या साईडला माकल्या, बाजरं, बोंबील, त्या साईडला काबुली. चला, आपलं एक काम बाकी आहे, तो करून घेऊया. बघा, दादाची काती बाजवायची आहे. आपले 4 कात्या असतात रोज, टोटल 4 कात्या बाजवावं लागतात. पहिले दादाची काती बाजून देतो, नंतर आपल्या बाजूला. चला, आणि या साईडला आपल्या पाट्या धुवायच्या बाकी आहेत. या साईडला अजून पाणी वगैरे काय मारलं नाही, सर्व साफसफाई करायची बाकी. आज रविवारी म्हणून जरा धंद्याला आपला टाईम झाला ना, म्हणून जरा लेट काम होतं. बघा, नेहमीप्रमाणे अशा पाट्या धुवावं लागतात मच्छीच्या. चला, सर्व काम करून घेतो. चला तर काय, सकाळचे वाजले 9:30 वाजले न मस्त मामा नाश्ता घेऊन आले बघा.
हे बघा, नाश्ता घेऊन आले.
तर मस्त बॉलर आणले मामानी बनवून, मस्त भाकरी आणले ना. आई थोडीशी नाराज आहे, का माहित नाही. आज रविवार आहे ना, सगळीकडे हल्ली आहे जास्ती, म्हणून आई नाराज आहे. टेन्शन नको घेऊ, जवरा खपाचा दौरा खपलच आपला. पहिले नाश्ता करून घे एकदम आरामात. बघा मामा सुकी ना आणली, सुकी ना आणली, बोलार आणले, बोलार सुकी. मग ते बघा तो मामा. चला तर काय, दादाच्या दुकानावरती आलं मस्त. या साईडला सुरमई आहे, त्या साईडला आलू आहेत, या साईडला पापलेट आहेत, छोटं सुरमई आहेत, बोंबील आहेत. हा सुरमई काप या साईडला मस्त दादा सुरमई कापते. पातळ काप ना जरा. बरोबर आहे, बरोबर आहे.
मी अजून पातळ कापले.
तो डेंजर आहे.
200 रुपये पाव.
तर दादाला नाश्ता करायला बोलवायला आलो तुम्ही दादाला.
150 रुपये पाव.
ते बघा, बोलार आहे, जिताडा आहे, कोंबूर मासा आहे, पोपट मासा नाही साईडला जॉनी. अपना व्हिडिओ देखताय ना तू?
चला तर या गाईज नाश्ता करायला या. या इथलं मस्त बोलर आहे, भाकरी आहेत मस्त. सर्वांनी नाश्ता करून घेतला, लास्टला मीच राहिलो तर मी करून घेतो. तुम्ही केला ना नाश्ता? चला तर गाईज,
एवढी चालत आली तर जरा तरी तुला लाज वाटली.
लाज वाटायला तू टाइमवर सांगतेस का लाज वाटायला?
चल. अरे पण तुला फोन मी तीन केले. एक तर त्याने उचलला आणि दोन फोन तर उचलले.
माझा फोन माझ्याकडे नव्हता, कशाला बोलवलेला?
क्लासला सोडायला.
अरे इथं अशीच परेशान करत असते नुसते.
अरे यार.
चला तर काही प्रियाला तर आत्ताच क्लासला सोडून आलोय. नाही भाई तुम्हाला सांगू बघा सुके मच्छीवाला आज रविवारी आलाय, कधी येत नाही पण आज पहिल्यांदा आलाय. हे बघा, हे बघा सुका मावरा. रविवार से रोज आएगा क्या रे? हाँ सही बता, लोग पूछते हैं ऐसा झूठ मत बोल. तर गाईज आता रविवारी पण तुम्हाला सुका मावरा भेटेल. सकाळी 8 ते रात्री 6 वाजेपर्यंत चालू असतं दुकान. हे बघा सर्व मावरा एक नंबर आहे. यांनी सांगितलं नव्हतं, नाही तर तुम्हाला सांगितलं असतं मी बरोबर. हे बोलतो शुक्रवारी एकच टाइम असतो, पण आतापासून रविवारी बी चालू केले भाईने. हे बघा या साईडला मांदेली. चला तर गाईज दुपारचे वाजले 12:30 वाजले. नाही साईडला पापलेट बघा, व्हाईट पापलेट आहे, एक नंबर आहे. हे पापलेट खास आपल्या रुपेशदासाठी आणतो आम्ही, कारण की तो एकटा येतोच घ्यायला, तो सांगतो ना घ्यायला पण येतं. त्या दिवशी सुकी मच्छी पण रुपेशदासाठीच नेलती. त्या दिवशी जरा तो बाहेर गेलता म्हणून तो त्याने दुसऱ्या माणसाला पाठवला, म्हणून तेव्हा दाखवला नव्हता. सुकी मच्छी कशी लागली? हा मस्त होती ना ती, खास आईने दादासाठीच घेतलेली. गाईज पापलेटामध्ये गाबोली बघा किती निघते आता. हे बघा गाबोली,
हे बघा गाबोली किती निघली पापलेट.
सुरमई बघा, सुरमई किती ताजी आहे ना. सुरमईमध्ये पण गाबोली आहे, गाबोलीत भरलेली सुरमई आहे. तर काय चिंबोऱ्या पण आणलेल्या, चिंबोऱ्या वाटतं 1 किलोच खपल्यात, बाकीच राहिले बघा. पापलेट राहिलेत, सुरमई राहिलेत. आता 12:45 वाजले ना, मग बरं बंद करायचा वेळ झालेला आहे, तर बंद करून घेऊया. हे बघा म्हणजे सुकी मच्छीवाला. अरे बाबा बाबा आपला भाई बी आलेला आहे. काय बोलतो भाई?
एक नंबर.
ओ 4-5 दिवस दिसला नाही ना भाई, आता आले.
कामावर जावं लागतं रे.
बरोबर आहे भाई, कसा बी असो भाई टाइम काढून येतो आपल्यासाठी, तेच आपल्याला महत्व आहे, बाकी काहीच नाही.
कुठल्या टायमाला नाही आला तरी भाई आपल्या कामाच्या टायमाला येतो भाई, ती चांगली गोष्ट आहे. भले माणूस सुखात नसला तरी चालेल, पण दुःखात पाहिजे माणूस असा भाई.
कटाळा कटाळा आलता रे थोडा.
हा, पण काय ना जाऊ दे, त्याची तब्येत बी जरा तब्येत बी डाऊन होती ना. पण चला जाऊया. चला तर काय, दुपारचा वाजला 1:30 वाजला, तर आता जस्ट दुकान बंद केलेलं आहे. तर आता जातो घरी, मस्त जेवतो बिवतो, झोपतो ना. वापस 3:30ला आपल्याला दुकानावर यायचं. आज रविवार आहे, जरा लवकर यावं लागेल. रोज कसा थोडं लेट होतो, पण काय वाटत नाही. आज रविवार आहे ना, मग आज रविवार असल्यामुळे लवकर जेवावं लागेल. आता आई बाबा पिसाला लागली. बघा, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. चल,
चल बाय ब्रो.
किती वाजता येशील?
मी आता झोपून जाऊन 5 एक वाजता येईल.
मग आरामात येशील ना रे?
हा, आरामात.
त्या चिंबोऱ्या इकडे कर, बाजूला कर, सावलीत ठेव, नाही तर उन्हात मरतील त्या.
ठीक आहे चल.
चल जाऊ का?
हा.
तर चला निघूया गाईज. तर काही जाता जाता आपला भावेश भेटलेला आहे. कुठं आलाय?
कामावर कामावर.
का रे, शिफ्ट चेंज झाली? शिफ्ट चेंज झाली. किती वाजता आता?
2 ते 11.
2 ते 11. मग फिरायला केव्हा जायचं? त्यांनी रील्स कशाला पाठवले ते?
गुरुवारी.
हा, नक्की सांग ना.
गुरुवारी. गुरुवारी जाऊ.
चल आरामात जा.
चल.
ऑफिसर आहे म्हणून भाईला काळजीने जातो. ड्रेसिंग बघा भाई, ड्रेसिंग. चला तर काय, आताच दुकानावरती पोहोचलोय. 3:30 वाजले, जास्त टाइम झालेला नाही. तुम्हाला बोललेलो बघा, आज रविवार आहे म्हणून लवकर यावं लागेल, तर लवकर आलोय. आणि दादाने काहीतरी नवीन वस्तू आणली, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ब्लूटूथ आहे का रे?
हा.
बघा, वाजवण्यासाठी, खास वाजवण्यासाठी आणले. मस्त एकदम भारी आहे. आवाज तर चालू कर. ऐ, कितीला आहे? ऑनलाईन मागवले का?
आजकाल ना जुनी गाणी जाम चालतात रे. आपण पण काहीतरी बनवायला पाहिजे. पण गाणं लिहिन कोण? अरे मी लिहिन ना. आपल्या जुन्या घरात जाऊन लिहूया का?
बघा आवाज कसा आहे बघा.
अरे एक नंबर, जुन्या घरावरच आपण काहीतरी लिहू ना. मग गाणं बोलीन कोण? अरे बीजा कोण बोलूया आहे? अनिमेश ठाकूरला बोलवायला लावू ना. अरे हा.
चला या गाईज, मस्त जांभळं आणले दादानी. जांभळा खायला या. या साईडला दादा धूप लावतोय. हे बघा जांभळा, चटका बसला वाटतं.
बसला पिंगल्या भरल्या खाली.
चला तर काय, ज्यांच्या इथं आलोय यांनी मला आवाज दिला, बोलते वजन चेक करणे काय. बघू आता सगळ्यांचे वजन चेक करू किती आहेत.
कितना किलो खाना खाने का? 2 किलो खाना खाने का और 1 किलो पानी.
काटा हालतो वाटतं. किती किलो आहे?
44 किलो.
44 किलो. बाबो,
लाइक करो ब्रो, सब्सक्राइब भी कर दो.
तू खडा रे, तू खडा रे. याचा बघू किती आहे. यो भाई, आई शपथ, 58 किलो. ते बघा 58 किलो. यो त्याच्यापेक्षा जास्तच, यो तो ढोरच आहे
भाई वीडियो बना, वीडियो बनवा.
बाबो. ही 71 किलो,
ओ भाई 100 किलो, 100 किलो ऊपर से लो, ऊपर से.
71 किलो. ओ पोजिंग.
100 किलो है, 100 किलो.
अभी तेरी बारी, चल तेरी बारी, छोटे तेरी बारी.
मेरा भारी है, अब देख लो.
रुक रे भाई, 45 किलो, 1 किलो जास्त आहे. पण खातो मी तसा ढोरा का खाता, डेंजर लय.
बाबू नो के इतना वजन है.
लाइक कर दो.
चला तर काय, आत्ता जस्ट घरी आलोय. तर संध्याकाळचे वाजले 10:30 वाजले. दादा जरा हळदीला गेला म्हणून दुकान वगैरे मी बंद केला, म्हणजे समजून घ्या. आजचा दिवस नेहमी दादाच करत असतो. तर आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.